मी उमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live Newsमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपल्याकडे बीड जिल्ह्याचे बंजारा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. एकोणीस जुलै रोजी वसंतरावजी नाईक यांची जयंती साजरी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे गेवराई शहरामध्ये. गेल्या सत्तावीस वर्षापासून गेवराई तालुक्यामध्ये सार्वजनिकरित्या जयंती साजरी होत आहे. बंजारा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव चव्हाण यांनी देखील काही वेळेस स्वतःहून पुढाकार घेऊन वसंतराव नाईक यांची जयंती साजरी केलेली आहे आणि त्याच पद्धतीने गेवराई शहरामध्ये एकोणीस जुलै रोजी जयंती साजरी होत आहे. या जयंतीविषयी त्यांचं काय मत आहे ते आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे सांगण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित आहेत. चव्हाण साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी लक्ष्मण हरिभाऊ चव्हाण, बंजारा क्रांती दलाचा जिल्हाध्यक्ष या पदावर काम करतो सध्या. आणि समाजाच्या प्रत्येक कार्यक्रम किंवा मोर्चा, समाजाचे जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं प्रामाणिकपणे आत्तापर्यंत काम करीत आलेलो आहे आणि करणार इथून पुढं पण.
बरं बरं गेवराई तालुक्यामध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून वसंतराव नाईक यांची जयंती सार्वजनिकरित्या साजरी होत आहे. आपण देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे.
हो.
इथून पाठीमागे जयंती कशा प्रकारे साजरी करण्यात आलेली आहे?
नाही, मला जसं कळतं, मी लहानपणी असताना ज्या जयंत्या आम्ही पाहिलेल्या आहेत ते आदरणीय प्राध्यापक पी टी चव्हाण सर यांनी ह्या गेवराई तालुक्यामध्ये जयंतीचं जी जयंती सार्वजनिक जयंती असते ती जयंती सुरू करण्याचं काम पी टी सर सरांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आम्ही लहान असताना ते जे काही पॉम्पलेट स्टिकर वगैरे असायचे ते आम्ही गे गेवराई शहराच्या पूर्ण शहरामध्ये ते चिटकायचं काम आम्ही त्यावेळेस करीत आलेलो आहे. आणि तेव्हापासून आम्ही ज्या जयंती सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आता जसं जसं समजा काळ बदलत गेला तसं तसं जिम्मेदाऱ्या वाढत गेल्या. सुरुवातीला पॉम्पलेट चिटकीत गेलो, नंतर जिम्मेदाऱ्या वाढत गेल्या. आता काही का दोन हजार बारा तेराला आम्ही स्वतंत्र जयंती काढली तालुकास्तरीय सार्वजनिक, पण त्याच्यामध्ये कधी राजकारण वगैरे काही आणलं नाही. आता पण कालची जी जयंती होती, आता जी होणार आहे जयंती, त्या जयंतीमध्ये सार्वजनिक जयंतीचं
एकोणीस जुलै रोजी गेवराई शहरामध्ये वसंतरावजी नाईक यांची जयंती साजरी होत आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
हां नाही, ह्या वेळेस जे एकोणीस जुलैला जयंती होत आहे नाईक साहेबांची, ती जयंती ही सर्वानुमते स्वत सार्वजनिक जयंती करण्याचं सर्वानुमते जयंतीचं हे झालेलं होतं, आयोजन झालेलं होतं.
आयोजन झालं होतं. हां,
आता जे आयोजन झाल्याच्यानंतर मोदी मंत्री मंत्री महोदयांची तारीख घेण्यासाठी जे काही समजा पॉम्पलेट वगैरे किंवा निमंत्रण पत्रिका असते, त्या पत्रिकेवर नाही का स्थानिकचे जे काही समजा आजी माजी आमदार आहेत, सार्वजनिक म्हणल्याच्यानंतर नाही का आजी माजी आमदारांना आणि खासदार साहेबांचंसुद्धा त्या याच्यामध्ये कार्यक्रमाला इन्व्हॉल्व होता प्रमुख उपस्थितीमध्ये म्हणून. नंतरच्या काळामध्ये काही लोकांनी ही जयंती फक्त ठराविक पक्षापुरती मर्यादित केलेली आहे आणि ती पक्षापुरती मर्यादित होत असल्यामुळं मी या जयंतीतून माघार घेत आहे. कारण की हे जयंती सर्व सार्वजनिक असल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जर समजा पक्ष किंवा राजकारण येत असेल तर ते मला न पटल्यामुळं मी नाही का या जयंतीतून माघार घेतलेली आहे.
आता जयंती दोन दिवसावर आलेली आहे.
हां,
समाज जयंतीच्या म्हणजे उत्साहामध्ये सहभाग होण्यासाठी आक्रमक झालेला आहे. सामाजिक कार्य सुरू झालेले आहेत वेगवेगळ्या प्रकारे, आणि तुम्ही अचानकपणे जयंतीतून माघार घेत आहात, मग आपल्या काही समाजाच्या काही भावना दुखवल्या जाऊ शकतात त्याच्या माध्यमातून.
नाही, आता समाजाचे मला फोन यायला लागलेत किंवा तुम्ही जे डिसिजन घेतलं ते योग्य घेतलं. कारण की ज्या पद्धतीने, कारण की समाज बैठकीला आम्ही जे समजा जे कमिटीचे लोक आहेत ते कमिटीच्या लोकांनी ही बैठक ठ म्हणजे बैठकी ठर जी होती नियोजित, त्या बैठकीमध्ये कमिटीचेच लोक नव्हते तर समाजाचे अनेक लोक होते. त्या जवळपास शंभर दीडशे लोकांमध्ये ही जयंती सार्वजनिक करण्याचं नियोजन झालेलं होतं. आणि ते नियोजन झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे बदल झाला, बदल झाल्याच्यानंतर बरेच समाजाचे मला फोन आले की बाबा जे तुम्ही खुलासा केला किंवा जे काही तुम्ही पोस्ट शेअर वगैरे केली, मी व्हॉट्सअप आणि फेसबुक पोस्ट शेअर केली किंवा मी या जयंतीतून माघार घेत आहे, ही जयंती राजकीय होत असल्यामुळं, तर समाजाचे बरेच असे लोकांनी मला फोन करून सांगितलं तुम्ही जे डि डिसिजन घेतला आहे की निर्णय घेतला आहे ते योग्य घेतला आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत.
बरं, सार्वजनिक जयंती उत्सवाचे असे काही पॉम्पलेट, स्टिकर वगैरे काही छापण्यात आले होते का? आणि ते पुन्हा आणखी रद्द करून दुसरे छापण्यात आलेले आहेत का?
हो, छापण्यात आलं. हो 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 सुरुवातीचे जे पॉम्पलेट आहेत ते सुरुवातीचे पॉम्पलेट मी तुम्हाला देतो आणि नंतर छापलेले ते सुद्धा पॉम्पलेट मी देतो. आणि तुम्हाला आता समजा गावागावात खेडोखेडो ते तांड्यावर जाऊन नाही का तिथे जर समजा प्रचार आणि प्रसार करीत आहे किंवा तुम्ही जयंतीला उपस्थित राहा म्हणून लोकांना, तर ते पॉम्पलेटवर नाही का समजा राजकीय पॉम्पलेट आहे आणि जे सार्वजनिक सामाजिक होतं ते ते बाजूला केलं त्यांनी.
बरं, आता जी नवीन जी पॉम्पलेट छापण्यात आले, स्टिकर छापण्यात आले जयंतीचे, ते छापण्यामध्ये आपल्याला म्हणजे विश्वासात घेतलं गेलं नाही का?
हां, नाही नाही, ते जे पॉम्पलेट केलं का हे ठराविक लोकांनी बसून केलेलं आहे. आणि जे पहिलं सुरुवातीला जे पॉम्पलेट छापलं होतं, जे मंत्री महोदयांना दिलेलं होतं किंवा निमंत्रण पत्रिका म्हणून, त्या पत्रिकेवर स्थानिकचे आमदार, विद्यमान आमदार, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, त्यानंतर विजयसिंह पंडित, त्यानंतर बदामराव पंडित, लक्ष्मणांना पवार आणि आदरणीय आमदार, माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे त्या ह्याच्यामध्ये आपण प्रमुख उपस्थितीमध्ये नाव समाविष्ट केलेले होते.
सार्वजनिक जयंती उत्सवामध्ये.
हां, सार्वजनिक जयंती उत्सवामध्ये.
बरं, तुम्ही समाजासाठी काय आवाहन करणार आहे?
माझं समाजाला एकच आव्हान आहे की स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी महाराष्ट्राला संकटातून कसं बाहेर निघायचं हे सर्व महाराष्ट्रानेच नाही तर देशाने पाहिलेलं आहे. आणि नाईक साहेब हा समाजाचं दैवत आहे आणि त्या त्याच्यामध्ये राजकारण नाही आणायला पाहिजे. कारण की ज्यावेळेस समाजाचा काही विषय येतो तर समाजकारण आणि प्लस त्याच्यामध्ये नाही का समाजाचा प्रश्न सोडवणारे जे समजा स्थानिकचे काही जे नेते असतात त्यांच्या माध्यमातून ह्या जयंतीला आणि समाजाच्या समाजाला न्याय भेटण्यासाठी ही जयंती किंवा जयंती आपण करतोच कशासाठी की समाजाला दिशा आणि समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, समाजाचे विचार हे महापुरुषांचे विचार समाजापर्यंत गेले पाहिजे, हे मांडण्यासाठी आपण हे करतो. पण ज्या पद्धतीने याच्यामध्ये राजकारण आलं आहे तर मला नाही वाटत की इथं नाही का समाजाला दिशा किंवा समाजाला नाही ते महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी भेटतील, मला नाही वाटत. इथं सगळं राजकारणच होऊ शकतो असं माझं मत आहे.